वीज ग्राहकांसाठी अभय योजना. अभय योजना एक सप्टेंबरपासून लागू. अडतीस लाख वीज ग्राहकांना दिलासा. ग्राहकांचे एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ. देवाभाऊंचा वीज ग्राहकांना दिलासा. बघूयात सविस्तर वृत्त.
महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणकडून अभय योजना सुरू करण्यात आली आहे. एक सप्टेंबर पासून ही योजना अंमलात येते. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनुसार महावितरणाने हा निर्णय घेतलाय. वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या अडतीस लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांना अभय योजनेचा फायदा होणार आहे. या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकारचे एकूण एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ केले जाणार आहे. या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळेल. महावितरणाच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने याचा लाभ घेता येणार आहे. म्हणून महायुती सरकारच्या या कल्याणकारी योजनेमुळे नागरिकांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुती सरकारचे आभार मानले आहेत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.